हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर जेव्हापासून मी हा ऑनलाईनचा बिझनेस चालू केला आहे तेव्हापासून मला इतके कॉल, इतके DM, इतक्या कमेंट आल्या की ऑनलाईन बिझनेस कसा करायचा, आमचंसुद्धा घरगुती छोटंसं काहीतरी आहे आणि आम्हाला ते सुद्धा आमचं सेल करायचं ऑनलाईन. कारण बऱ्याच आता माझ्यासारख्याच गृहिणी आहेत, हाऊसवाईफ आहेत, ज्या घरी बसून काही ना काही करतात. कोणी पापड बनवतो, कोणी लोणची, कोणी मसाले बनवतो, कोणी काय वेगवेगळ्या गोष्टी बनवतं, तर त्यांना ते सुद्धा सेल करायचं आहे. कोणी ज्वेलरी बनवतं, बरंच काय काय असं करतं, पण ते सेल कसं करायचं हेच माहीत नाही किंवा कस्टमर जास्त कसे येतील हेही माहीत नाही. खरं सांगते, मी सुरुवात केली, मला वाटलं नव्हतं की मला इतके कस्टमर येतील, कारण पहिला माझा व्हिडिओ त्या बटव्यापासून सुरू झाला. एका वापीच्या ताईने मला बटव्याची ऑर्डर दिली होती, त्या बटव्यापासून माझं सुरू झालं, ते सुरूच झालं. आणि जी पण कोणती गोष्ट मी टाकली, सोशल मीडियावरती व्हिडिओ टाकला ज्या पण कोणत्या वस्तूचा, त्या वस्तूसाठी मला ऑर्डर आल्याच आल्या. एकही वस्तू अशी नाही माझी की त्या वस्तूसाठी मला एक पण ऑर्डर आली नाही. सगळ्या वस्तूंसाठी मला काही ना काहीतरी ऑर्डर आल्या. आता ह्याच्या मागं मला असं वाटतं माझी मेहनत असेल, कारण 2 वर्षापासून माझं यूट्यूब चॅनल सुरू आहे, तेव्हापासून लोकं मला ओळखतात, म्हणजे पॉप्युलर फेस असं आपण म्हणतो तसं. आता जरी म्हणजे माझं नाव जरी टाकलं तरीसुद्धा माझा सगळ्या डिटेल्स तुम्हाला, म्हणजे साधं माझं यूट्यूबवरती जरी नाव सर्च केलं तरी तुम्हाला माझं चॅनल लगेचच बघायला भेटतो. तर त्याच्यामुळे सुद्धा आहे. आणि बऱ्याच तुमचंसुद्धा असेल यूट्यूब अकाउंट ज्याद्वारे तुम्ही सेल करू शकता किंवा भरपूर अशा गोष्टी आहेत, वेबसाईट आहे जिथून तुम्ही तुमच्या वस्तू सेल करू शकता. तर तेच आज मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सगळ्यात पहिला आपण ऑर्डरविषयी बोलूया की ऑर्डर मिळवायच्या कशा आणि त्या बुक कशा करायच्या. तर बघा, माझं सध्या तरी व्हॉट्सअपद्वारे चालू आहे, म्हणजे मी माझा नंबर देते, कॉल आणि DM लोकं करतात, व्हॉट्सअपला डायरेक्ट मेसेज करतात. तिथे मी माझ्या प्रोडक्टचे फोटो त्यांना देते की माझी ही वस्तू आहे, अशी अशी आहे. मग ते लोकं ती वस्तू बघून मग मी किंमत सांगितल्यानंतर ते ऑर्डर कन्फर्म करतात ॲडव्हान्स पेमेंट देऊन. आणि मग मी माझा जो ड्रेस असेल तो रेडी झाला की त्यांच्याकडून राहिलेलं बाकी पेमेंट घेते आणि त्याच्यानंतरच पार्सल डिस्पॅच करते. तुम्हीसुद्धा आधी पेमेंट घ्या, कारण मी सुरुवातीला काय करायचे, मला वाटायचं भरोशानं की नाही हे देतील पेमेंट, आपण शिवून रेडी करूया, देतील पेमेंट. आणि काही काही जणांनी घालून फाटले ड्रेस तिकडं, तरी पण अजून मला म्हणजे पैशाचं नामोनिशाणसुद्धा काढला नाही. आणि मलाच माझं कापड, माझी मेहनत, मी कुरिअर केलं, त्यांनी घरी बसून घेतले आणि मला त्यांना सारखं मागं लागावं लागतंय की माझे पैसे कधी देणार, माझे पैसे कधी देणार. 5-6 जण आहेत असे आहेत तसे, आणि त्यांनी अजून जरी 2-4 दिवस जरी नाही ना दिले पैसे तर मी डायरेक्ट त्यांच्या ॲड्रेस व नावच व्हिडिओमध्ये सांगणार आहे, कारण माझी मेहनत आहे त्याच्यामध्ये. आणि मला असं वाटतं की पहिल्यांदा तुम्ही तुमचे पैसे घ्या, पहिल्यांदा ॲडव्हान्स पेमेंट घ्या. फुल जरी नसलं तरी ॲडव्हान्स घ्या. रेडी झाल्यानंतर तुमची ऑर्डर, मग तुम्ही बाकीचं पेमेंट घ्या. ठीक आहे. हे आता पेमेंटचं मी तुम्हाला मेथड क्लिअर करले. शक्यतो ऑनलाईन पेमेंट घ्या, कॅश ऑन डिलिव्हरी देऊ नका. कुणालाही कॅश ऑन डिलिव्हरी देऊ नका, कारण आजकाल सगळ्यांकडेच गुगल पे, फोनपे असतं. त्याच्यामुळे कॅश ऑन डिलिव्हरी द्यायचा संबंधच करू नका, तसलं काही करूच नका भानगड, कारण कॅश ऑन डिलिव्हरीमध्ये भरपूर लॉस आहे. आणि जर तुम्हाला कॅश ऑन डिलिव्हरी करायचं असेल तर तुमचं एक ॲग्रीमेंट पाहिजे. बघा, तर आपण कुरिअर कशातून करतो त्याच्यावर डिपेंड आहे. माझी कुरिअर कधी कधी खूप जास्त खेड्यात जातात, एकदम डोंगर गावामध्ये, कधी कधी सिटीमध्ये जातात. आता ट्रॅकरवाल्याचं, कुरिअरवाल्याचं, इकॉमवाल्याचं, ते सगळ्यांचं जे आहे की नाही डिलिव्हरीवाल्याचं, ते सगळ्यांचं फक्त सिटीपुरतं मर्यादित असतं. म्हणजे पुणे, मुंबई, नाशिक असं, म्हणजे मेन सिट्या. आणि दुसऱ्याही नाही, कोल्हापूरसुद्धा नाही आहे बहुतेक त्यांच्याकडे, कोल्हापूर नाही राहत. त्याच्यानंतर सांगली, सातारा ते कोणतंही नाही राहत. फक्त पुणे, नाशिक हे दोन आहेत ना, पुणे, नाशिक राहतंय आणि मुंबई राहतं, या तीनच राहत आहे. आणि त्या सिटीमधल्या सगळ्या ऑर्डर असतील असं तर होऊ शकत नाही. त्याच्यामुळे मग मला आम्ही जे केलं आहे, आम्ही काय करतो, जे कुरिअरवाले जात आहेत त्यांचे जवळचे आहेत ते जातात कुरिअरने, जे मग असे खेड्यातले आहेत त्यांना स्पीड पोस्टने टाकावं लागतं गव्हर्मेंटने. मला वाटतं गव्हर्मेंटचं जास्त चांगलं आहे, कारण पार्सल जरी त्यांनी नाही रिसीव्ह केलं तरी ते आपल्याकडे रिटर्न आपल्या घरी आणून देतात आपलं पार्सल महागारी. आणि माझेसुद्धा भरपूर येतात रिटर्न, जर कुणी नाही रिसीव्ह केलं, कुणी नाही पेमेंट दिलं तर ते रिटर्न येतात. तर कसं आहे, तर मला वाटतं तुम्हाला कॅश ऑन डिलिव्हरी करायचं असेल तर तुम्ही पोस्टासोबत ॲग्रीमेंट करा. 1 वर्षाचं ॲग्रीमेंट असतं, 1-2 महिन्याचं असं ॲग्रीमेंट असतं. तिथे काय असतं, कॅश ऑन डिलिव्हरीमध्ये तुम्ही ॲग्रीमेंट केल्यानंतर ते पोस्ट ऑफिसमधले जे लोक आहेत, जे डिलिव्हर करायला जातील तुमचं पार्सल, ते पार्सल डिलिव्हर केल्यानंतर त्या कस्टमरकडून पैसे घेतात, ते पैसे ते पोस्टात जमा करतात. पोस्टवाले त्यांचं GST, त्यांचा कमिशन काढून जे शिल्लक राहिलेलं पेमेंट असतं ते तुम्हाला मंथली देतं. त्याच्यामध्ये फायदा हा आहे की तुम्हाला ते पेमेंट महिन्याला भेटणार आहे आणि त्याच्यामुळे एकदम रक्कम तुमच्या हातामध्ये येणार आहे. दुसरा म्हणजे आता आपण डायरेक्ट पोस्ट केलं, आपण ज्यावेळेस डायरेक्ट स्पीड पोस्टने पाठवतो त्यावेळेस आपल्याला ऑनलाईन पेमेंट करावं लागतं, ऑनलाईन पेमेंट घ्यावं लागतं. त्यावेळेस होतं असं की मग ते आज एकाने पैसे दिले, उद्या एकाने पैसे दिले, पैसे राहत नाही. त्यापेक्षा मग तुम्ही दोन्ही टाईपनी करा, ऑनलाईन पेमेंटही करू शकता आणि कॅश ऑन डिलिव्हरी पण. मग तुम्हाला कॅश ऑन डिलिव्हरी करायचं असेल तर तुम्हाला पोस्टासोबत ॲग्रीमेंट करावं लागतं की असं असं माझं ॲग्रीमेंट आहे, ते करून घेतात, तुमचं सगळं डिटेलमध्ये करून घेतात आणि तुमचं त्यांच्यासोबत ॲग्रीमेंट होऊन जातं. तर दोन्हीतलं ती तुम्हाला सोपी वाटेल ती पद्धत तुम्ही निवडा. असं नाही ऑनलाईन पेमेंट निवडा, कॅश ऑन. फायदा असा आहे की कॅश ऑन डिलिव्हरी असेल तर ऑर्डर भरपूर येतात, ऑनलाईन पेमेंटसाठी ऑर्डर कमी येतात, कारण समोरच्यालाही भरोसा नसतो की हे बाई खरंच पाठवल का नाही, येईल का नाही, असं असतं. त्याच्यामुळे समोरचाही भीतो, आपल्याला वाटतं की माझे सगळे पैसे द्यावे त्याने, मग असं होतं. तर मी सुद्धा मग आधी ॲडव्हान्स घेते, नंतर त्यांचा विश्वास बसला की मग ते बाकी पेमेंट देतात, असं आहे. तर मला वाटतं मग तुम्ही पोस्टाने पाठवणार असाल आणि तुमची खूप सारी पार्सल जाणार असतील, असे डायरेक्ट रेडी टू वस्तू असतील म्हणजे डायरेक्ट रेडी करून पाठवायचेच आहेत, रेडी असणार आता पापड आहेत तर डायरेक्ट पॅक करून पाठवायचे आहेत, तर त्यावेळी तुम्ही मला वाटतं कॅश ऑन डिलिव्हरी करा, ऑनलाईन पेमेंट करू नका. कारण कॅश ऑन डिलिव्हरीसाठी भरपूर जास्त ऑर्डर येतात. जिथे तुम्हाला 20 ऑर्डर येतात तिथं कॅश ऑन डिलिव्हरी ठेवली तर 40 ऑर्डर येतात आणि त्याचं एकदम रक्कम तुमच्या अकाउंटला येते. म्हणजे पोस्ट ऑफिस तुम्हाला एकदम पैसे, तुमचा महिन्याचा जो पगार तो त्यांचा तिथं झालेला असेल, ती तिथं तुम्हाला ज्यावेळेस जाचाल त्यावेळेस तुम्हाला सगळं सांगतात की एक तुमचं पार्सल असेल तर त्यातलं पोस्ट ऑफिस किती घेईल, जास्त घेत नाही, अगदी काही पर्सेंट घेतं. समजा आता नाही 100% आहे तर 5% वगैरे ते ठेवून घेतात आणि बाकीचे आपल्याला देतात, असं काही तर आहे. त्याच्यामुळे फायदा आपलाच आहे मला असं वाटतं. तर हे झालं पार्सलचं फिक्स. आणि मला वाटतं तुम्ही ट्रॅकन, इकॉम, कुरिअर याच्या नादी लागू नका, कारण ते खेड्यामध्ये जात नाही, ते फक्त सिटीपुरतं मर्यादित असतं. आणि मी जे घेतं ते अगदी खेड्यातून सुद्धा ऑर्डर असतात. त्याच्यानंतर आता आपण दुसरं बोलूया की तुम्ही सेल कसं करू शकता. तुमचं पहिलं तर सोशल मीडिया अकाउंट असायला पाहिजे. सोशल मीडिया अकाउंट असायला पाहिजे म्हणजे इंस्टाग्रामला असायला पाहिजे, फेसबुकला असायला पाहिजे, यूट्यूबला असायला पाहिजे. त्याचसोबत आता व्हॉट्सअप तर सगळ्यांचं असतं, पण तिथे आपली कलिग्सच असतात फक्त ॲड, असे दुसरे कोणी नसतात. त्याच्यामुळे मग तुमचं व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम हे सगळं असायला पाहिजे आणि सोबत यूट्यूब असायला पाहिजे तुमचं. आणि तुम्हाला चांगला रीच पाहिजे, तुमचे बघणारे लोकंसुद्धा चांगले पाहिजेत. व्हिडिओ टाकल्या टाकल्या 1 लाख 2 लाख अशा लोकांनी बघितलं पाहिजे. आता माझा मोस्ट इंस्टाग्रामला व्हिडिओ टाकला मी आत्ता लगेच टाकला की मला लगेच व्हिडिओला व्ह्यूज जे चालवतात 1 मिलियन, 4 मिलियन, 5 मिलियन असे जातात. त्याच्यामुळे मग ऑर्डर पण खूप येतात. तसं तुमचं चाललं पाहिजे अकाउंट. त्यासाठी आधी मेहनत करा आणि अकाउंट ओपन करा, ते चांगलं रीच करा, त्याला चांगलं रीच करून तिच्यावर बहुत सॉरी हिंदी येते, खूप सारे इम्प्रेशन घ्या आणि तरच तुम्ही मग तुमचं प्रोडक्टचे व्हिडिओ टाकायला सुरुवात करा. आणि मग असं नाही की प्रत्येकच व्हिडिओ viral जाईल, एखादा व्हिडिओ viral गेला तर त्याच्या थ्रू तुम्हाला भरपूर ऑर्डर येतच राहतील ना. तर असं आहे, ऑनलाईन घ्या, तुमचा नंबर सगळीकडे द्या, जो बिझनेस नंबर आहे तो लोकं तुम्हाला कॉल करतील, मेसेज करतील आणि तरच तुमच्या ऑर्डर बुक होतील. आता राहिला प्रश्न पॅकिंग कसं करायचं ते. आणि अजून मी एक तुम्हाला सांगेन की मी तुम्हाला सांगते की पोस्टाने पाठवायला पैसे किती घेतात. तर हे बघा किलोवर असतात. आता समजा मी टोपी पाठवली छोटी तर ती ग्रॅमवरतीच भरते, 250 ग्रॅम 300 ग्रॅम अशी भरते. आणि मग ग्रॅममध्ये जर असेल तर 47-50 रुपये घेतात ग्रॅममध्ये असेल तर. आणि किलोवरती असेल तर आता मी गुजरातला राहते तर मला किलोसाठी 80 रुपये किलो आहे. आता जो मोठा माझा साडीचा फ्रॉक जातो ना त्याला अस्तर, तो कपडा सगळं मिळून जवळपास 3 किलोच्या आसपास तो ड्रेस भरतो. त्याच्यामुळे 3 किलोचे बघा 8 1 8, 8 2 16, 8 3 24, 240पर्यंत कधी कधी चार्ज जातो, कधी कधी 200च्या खाली पण राहतो. त्याच्यामुळे तो डिलिव्हरी चार्ज सोबत तुम्हाला तुमचे सगळे फिक्स पैसे सांगायचे आणि डिलिव्हरी शक्यतो फ्री ठेवा.
कसं आहे, तुम्ही असं म्हणणार की 200 रुपये किंमत आहे आणि शिपिंग एक्स्ट्रा, कधीच तुम्हाला ऑर्डर येणार नाही, अजिबात येणार नाही. कारण त्यांना असं वाटणार की हे पण आहे, नंतर शिपिंगचे पण पैसे द्यायचे असं वाटतं. त्याच्यामुळे तुम्ही फ्री डिलिव्हरी ठेवा. तुमचे जे काही पैसे असतील ते त्याच्यामध्ये काढा. तुम्ही जे सांगताय की 200 रुपये किंमत आहे, 100 रुपये डिलिव्हरी चार्ज, एकूण 300 होतील, तसं न सांगता त्यांना डायरेक्ट असं सांगा की 300 रुपये फ्री फ्री डिलिव्हरी असं सांगा. उगाच झंझट मागं लावून घेऊ नका, तरच जास्त ऑर्डर येतील. कारण मी पहिल्या दिवसापासून फ्री डिलिव्हरी ठेवले, माझी किंमत वगैरे सगळं काढून, तर मला छान ऑर्डर येतात, भरपूर येतात. छान म्हणण्यापेक्षा खूप जास्त येतात. मी थकून जाते कपडे शिवून शिवून, इतक्या जास्त ऑर्डर येतात मला. आणि त्यामुळेच तर आता विषय होतो पॅकिंगचा. दुसरी गोष्ट, ऑर्डर आली की लगेच तुम्ही वहीमध्ये असं लिहून ठेवत जावा. ऑर्डर, त्याचं नेम, हे बघा असं ऑर्डर लिहून ठेवायची, कुणाचं काय आहे काय आहे सगळं लिहून ठेवायचं. कोणती ऑर्डर किती तारखेला गेली पाहिजे. आता समजा इथं बघा, आता पूजा सातवची 3 टोपी होती, तर मी इथं लिहून ठेवलं आहे की 7 फेब्रुवारीला गेलं पाहिजे त्यांचं, तर ती तसं ते 7 फेब्रुवारीला गेलेलं आहे घरून. तर असं लिहून ठेवायचं म्हणजे तुमच्याही लक्षात राहील. आता प्रश्न होत राहतो तो म्हणजे पॅकिंगचा. ठीक आहे, तुम्हाला आता 2 पॅकिंगच्या वेगवेगळ्या मी इथं सांगणार आहे. बघा, पोस्टाने पाठवा, कुरिअरने पाठवा, सगळीकडे सेम कागद असतो. असं नाही की तुम्ही इकडं हा तिकडं हा. आता हा बघा, हा पेपर असतो जो ऑर्डर प्रूफ असतो, स्टेशनरीच्या दुकानात तुम्हाला मिळतो. ऑनलाईनही अवेलेबल आहे. ऑनलाईन थोडा महाग आहे, स्टेशनरीमध्ये स्वस्त आहे. मी हा स्टेशनरीमधून घेते, 6 रुपयांना 7 रुपयांना एक असतो. आणि हा जो मोठा आहे तो 10 रुपयांना एक असतो. ह्याच्यापेक्षा जो मोठा आहे, ज्याच्यामध्ये माझा ड्रेस जातात ना मोठे, तो 50ला असतो. मग बघा, 50 रुपये आणि 200 रुपये डिलिव्हरी चार्ज, 250 फक्त ह्याचेच जातात वेस्ट. असे मोठा मोठा जो साडीचा ड्रेस आहे ना, त्याला 50 रुपयाचीच पिशवी लागते, ती मोठी स्क्वेअरवाली, ज्याला इकडने एक इकडने असे बॉक्स असतात ते. कधी कधी 20 रुपयाच्या पिशवीमध्ये होतं, पण मग ते खूप असं चुरगळतो ड्रेस, त्याच्यामुळे पॅकिंग पण थोडं सेट गेलं पाहिजे. तर आता बघा, तुम्हाला सांगते की पैसे कसे असतात. हे जातं डॉक्युमेंटमध्ये, हा पेपर हा असू दे नाहीतर मग मोठा असू दे, तरी पण डॉक्युमेंटमध्ये जातो असावाला पेपर. ठीक आहे. आणि ज्या ह्या अशा पेपर असतात ना, ज्या ह्या अशा बॅग असतात ना, ज्या आपण ज्याच्यामध्ये आपलं पार्सल येतं, ह्या कुरिअरच्या बॅग आहेत, हे कुरिअरमध्ये जातं. डॉक्युमेंटसाठी जर 50 रुपये असलं तर कुरिअरला 80 रुपये असतं. म्हणजे ही जर बॅग वापरली तर तुमचे 20 रुपये एक्स्ट्रा जातात. आता ही बॅग तुम्हाला सांगते किती रुपयाला आहे. ह्या पिशव्या तुम्हाला 200ला 100 भेटतात आणि ह्या पिशव्या तुम्हाला 150ला 20च भेटतात. म्हणजे कुठला कुठं मेळ नाही आहे, पण दोन्हीकडून म्हणजे तोटा तसंच आहे सेम, मला असं वाटतं. ह्या 200ला 100 भेटतात छोट्या आकाराच्या, आणि ही जी थोडी मोठी आहे ना त्या 200ला 20 भेटतात. आणि ह्याच साईजची ह्यातली घ्यायची म्हटली तर 200ला 5च किंवा 6च भेटतात. असं आहे. 20ला 40ला एक भेटती ह्या साईजमधली, किंवा कधी कधी ते दादा 30लाही देतात.
त्याच्यामुळे मग बघा, कुरिअरची बॅग तुम्ही वापरली अशी तर तुम्हाला डिलिव्हरी चार्ज जास्त लागतो. डॉक्युमेंटवाली अशी वापरली तर याच्यामध्ये तुम्हाला कुरिअर चार्ज कमी लागतो, कारण हे डॉक्युमेंटमध्ये जातं, हा पेपर कुरिअरमध्ये जातो, त्याच्यामुळे पार्सलमध्ये जातो, कुरिअर पार्सल हा डॉक्युमेंटमध्ये जातो दोन्ही. आता फॉर एक्झाम्पल हा ड्रेस आहे, हा ड्रेस आहे. आता ह्या ड्रेसला कशीही घडी घाला, गुड्या बिड्या काय पडत नाही, आडवा करा, तिमटा करा, काही करा, काही होत नाही. त्याच्यामुळे ह्या ड्रेसला सेपरेट प्लास्टिकचा द्यायची गरज नाही, डायरेक्ट घडी घालायची की अशा पिशवीमध्ये भरायचं. आता ही जरी छोटे ह्याच्यात बसणार नाही, ह्याच्यापेक्षा थोडी मोठी घ्यायची आणि डॉक्युमेंटमध्ये पाठवायचा हा ड्रेस. आता ह्या ड्रेसची माझी किंमत आहे, हा एम साईजचा जरी असेल तर 500 रुपयाचा हा ड्रेस असेल. 500मध्ये जर बघा आता डिलिव्हरी चार्ज मला त्याचा लागेल 80 रुपये जर कुरिअरच्या ह्याच्यामध्ये मी पाठवलं तर, आणि मी जर डॉक्युमेंटच्या पिशवीमध्ये पाठवलं तर मला 60 रुपयांमध्ये तो ड्रेस जातो. कधी कधी जास्तही जातो, कारण खेड्यानुसार आहे. सिटीमध्ये असेल तर कमी पैसे असतात, खेड्यात असेल तर जास्त पैसे असतात. त्याच्यामुळे तसं आता आपल्याला असं सांगता येत नाही की खेड्यात तुम्ही राहता तुम्हाला जास्त, तुम्ही सिटीत राहता तुम्हाला कमी, असं नाही. सगळ्यांना सेम ठेवायचं, कुणाला जास्त नाही कुणाला कमी नाही, सगळ्यांना सेमच हे द्यायचं, आपल्याकडून सेम सर्व्हिस द्यायची सर्वांना. तर मला वाटतं तुम्ही असाही पेपर वापरू शकता आणि कुरिअरचाही वापरू शकता, दोन्हीही वापरू शकता. पण कुरिअरचा पेपर जो आहे स्वस्त जरी असला तरी त्याला डिलिव्हरी चार्ज एक्स्ट्रा असतो. त्यासोबत तुम्हाला सेपरेट दुसऱ्या कागदावरती ॲड्रेस लिहावा लागतो आणि इथे मग ते आतमध्ये टाकून, इथे बघा टाकायला जागा असतो, इथे इथून आतमध्ये टाकायचा ॲड्रेसचा कागद आणि हे पॅक करून घ्यायचं. कुठे ॲड्रेस कुठे जाणार नाही, फाटणार नाही. चांगल्या बॅग आहेत, कुठंच पार्सल घालवणार नाही ना, कागद फाटणार नाही ना काही नाही. आणि ह्याचं कसं आहे, हाही फाटत नाही, वॉटरप्रूफ आहे. पण ह्याचं कसं आहे, डायरेक्ट तुम्ही ह्याच्यावरतीच ॲड्रेस लिहू शकता. इथं टू इथं फॉर्म असा ह्याच्यावरती ॲड्रेस लिहू शकता, सेपरेट झंझट करायची गरज नाही. आणि मी दोन्ही वापरते, असं नाही की मी एकच वापरते, मी दोन्ही आहेत माझ्याकडे. मला जसं सूट होईल तसं मी माझ्या ह्याने कशामध्ये कोणतं पार्सल बसतंय त्या हिशोबाने आता मी टाकते. आता टोपी जर असतील ना, छोटीशी टोपी असते, ह्याच्यामध्ये बसून जाते, मग टोप्या माझ्या ह्याच्यामध्ये जातात, चंची ह्याच्यामध्ये जातात, ताटावरचा रुमाल पण ह्याच्यामध्ये जातो. आणि मग दुसरे जे ड्रेस वगैरे आहेत ते नाही जात याच्यामध्ये, मोठे लागतात त्याला, मोठ्या पिशव्या लागतात. तर हे असं आहे पॅकिंगसाठी कोणता कागद वापरायचा ते मी तुम्हाला सांगितलं. तर हा दोन्ही पेपर तुम्हाला स्टेशनरीमध्ये मिळतात दोन्ही पण. आणि स्टेशनरीमधून घेताना काय करा, एक एक पिशवी घेऊ नका, होलसेलमध्ये घ्या. 300ला हा 300ला पूर्ण सेट असतो आणि 120ला ते 10 पिशव्या काय तर देतात, 10 का 20 देतात. त्याच्यामुळे मग डायरेक्ट डझनवर घ्यायच्या किंवा सेटवर घ्यायच्या एकदम, जर तुम्हाला लागणार असेल ना तर त्या हिशोबानं तुमची मग किंमत लावायची. तर मी तुम्हाला सगळं सांगितलं की पार्सल ऑर्डर घ्यायच्या कशा, बुक कशा करायच्या, पेमेंट कसं करायचं, सोबत पॅकिंग कसं करायचं आणि शिफ्ट कसं करायचं. तर तुम्हाला अजून एक गोष्ट सांगते. आज आपल्याला असतात 5 ऑर्डर, ठीक आहे. आता 5 ऑर्डरसाठी इथून पोस्ट ऑफिसला जा, परत माघारी या, ह्याच्यामध्ये 100 रुपये गेलं रिक्षाला. त्यामुळं काय करायचं, 2 दिवसाच्या ऑर्डर एक दिवशीच टाकायच्या. आता 2 दिवसाच्या मिळून 10 होतील ना, आणि मग आपले जायचा खर्चही वाचेल. एक दिवस लेट झाला तर काहीच फरक पडत नाही. त्याच्यामुळे 2 दिवसातून एकदा कुरिअर केलं तर मला वाटतं जास्त चांगलं राहील. आता माझे जास्त पार्सल असतात, कधी 10 कधी 17, ह्या हिशोबानं मला रोजच जावं लागतं. त्याच्यामुळे तुम्हाला सांगेन की जास्त कमी असतील का नाही पार्सल तर एका दिवशी जायची गरज नाही, 2 दिवसातून जाऊन तुम्ही पार्सल पोस्टामध्ये टाकून येऊ शकता. तर असं करू शकता. आणि तुम्हाला समजलं असेल आशा करते, सर्व व्यवस्थित डिटेल सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. अजून पण तुमच्या काही शंका कुशंका असतील तर तेही कमेंटमध्ये विचारा, म्हणजे मी तुम्हाला त्याची उत्तरं देईन. कारण मलाही वाटतंय की माझ्यासारख्या सगळ्या गृहिणींनी स्वतःच्या पायावरती उभं राहावं, इंडिपेंडेंट व्हावं, जेणेकरून गृहिणी असं नाही पुरुष असाल तरी चालेल, तुम्ही तुमचं काम सुरू करू शकता. कारण बरेच दादा लोक असतात की ते सुद्धा घरून काहीतरी करतात पण त्यांचंही सेल होत नाही, तर तुम्ही अशा प्रकारे सेल करू शकता. आणि मी तुम्हाला एकच मदत करू शकते ह्याच्यावरती की तुम्ही तुमचं प्रोडक्ट जर मला पाठवलं तर मी तुमच्या प्रोडक्टचा व्हिडिओ बनवून माझ्या चॅनलवरती टाकेन, जेणेकरून तुम्हाला चांगला ऑर्डरही येऊ शकतील. ही एकच मी मदत करू शकते तुम्हाला. तर मग त्यासाठी तुम्ही मला DM करू शकता आणि मी तो त्यांचं तुमच्या प्रोडक्टचं नक्की कोलॅबरेशन करेन, कारण मी खूप जास्त करत असते. आणि पैशाचा विचार करू नका की खूप चार्ज वगैरे घेत असेल, असं काही नाही आहे. मी प्रत्येकाकडूनच चार्ज घेत नाही, ज्याची ज्याची इच्छा आहे ते देतात, ज्याला शक्य नाही, थोडी गरीब परिस्थिती आहे, सुरुवात केली त्यांच्याकडून मी नाही घेत, असं असतं. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशीच आशा करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करा. भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. बाय.